नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो आता मात्र अर्णवने ईश्वरीला छान असं सरप्राईज दिलेलं असतं आणि आता अर्णव तिला तो ड्रेस देऊन आता ईश्वरीला म्हणतो की हे बघ मिस इंदोर, आता मात्र हा ड्रेस तू डिनर डेटच्या वेळेस घालायचा आहे, जेणेकरून आता तोपर्यंत हा ड्रेस तू ओपन करायचा नाही. आता मात्र ईश्वरीला तो ड्रेस खूपच आवडतो आणि ईश्वरी खूप खुश होते. त्यानंतर मात्र आता ईश्वरीसुद्धा अर्णवला म्हणते की अर्णव सर, हे बघा मी सुद्धा तुम्हाला छान असं सरप्राईज देणार आहे. मी तुम्हाला सांगेल त्या ठिकाणी आज आपण जायचं, डिनर डेटसाठी न जाता आपण मात्र आता खास मंदिरात जायचं आहे. म्हणून ईश्वरी आणि अर्णव मंदिरात गेलेल्यासाठी आता मंदिरात गेल्यानंतर आता ईश्वरी आणि अर्णव मात्र एकमेकांसाठी आता देवाजवळ अगदी सुख मागतात. देवा माझ्या ईश्वरीला सुखी ठेव असं अर्णव मागतो आणि ईश्वरी मात्र अर्णव सरांना कायम सुखी ठेव असं काहीतरी खास अर्णव सरांना मागते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव घरी येतात, परंतु लावण्याने काय केलेलं असतं, लावण्याने तो ड्रेस आता बॅगमध्ये घालून तो ड्रेस मात्र आता डस्टबिनमध्ये फेकून दिलेला असतो. आता ईश्वरीला तो ड्रेस काही सापडणार नसतो आणि ईश्वरी जेव्हा आता रूममध्ये येते, आता रूममध्ये आल्यानंतर तेथे तो ड्रेस नसतो. ईश्वरी आता इतकी हैराण होते की ड्रेस नक्की काय झाला असेल, परंतु त्या अगोदर मात्र लावण्य तेथून जात असते आणि अर्णवच्या हे सर्व लक्षात आलेलं असतं की नक्की तो ड्रेस मात्र लावण्याने लपून ठेवलेला आहे हे अर्णवच्या सर्व काही लक्षात येते, कारण मामाने ऑलरेडी पाहिलेलं असतं. कारण मामाने आता लावण्याला तो ड्रेस अगदी तिच्या हातामध्ये बॉक्स पाहिलेला असतो आणि आता मामीचा सुद्धा पचका झालेला असतो, कारण आता त्या ड्रेसमध्ये जो मामीने फोटो घालून ठेवलेला असतो तो मात्र आता तेथेही नसतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी इकडे तिकडे ड्रेस पाहते. ईश्वरीचा जीव खूपच कासावीस होतो. आता मात्र मामा लगेच तो ड्रेस घेऊन येतो आणि ईश्वरीच्या हातात देतो, परंतु त्या जो काही त्यात फोटो आहे तर तो फोटो मात्र आता मामाला सापडलेला असतो. मामाला आता एक खूप मोठा धक्का बसतो. मामा म्हणतो की नक्की हा फोटो यामध्ये वल्लरीनं ठेवलेला असेल. आता हे जे सत्य आहे ते फक्त वल्लरीला माहिती आहे, बाकी कुणाला माहिती नाही. म्हणून मामा तो फोटो काढतो आणि तो फोटो आपल्याकडे ठेवतो. आता ईश्वरीला तो ड्रेस आणून देतो. तर आता ईश्वरी विचारते की मामा हा ड्रेस कुठे होता. आता ईश्वरीला खूप आनंद होतो, म्हणून ईश्वरी तो ड्रेस आता घालते आणि खूप छान तयार होते. मामा ईश्वरीला म्हणत असतो की ईशू तू काही काळजी करू नकोस, हे बघ हा ड्रेस नक्की आता जेथे होता तेथे होता, परंतु आता हा ड्रेस घालायचा आणि अगदी छान तयार होऊन अर्णवसोबत डिनर डेटला जायचं आहे, कारण तो तुझा हक्क आहे. ईश्वरी मात्र अगदी खुश होते आणि अगदी अर्णवला तिला प्रपोज करायचं असतं, आपल्या मनातील सुद्धा सांगायचं असते. म्हणून आता लावण्य आणि राकेशच्या नाकावर टिचून अर्णव आणि ईश्वरी मात्र आता डिनर डेटला जातात एकमेकांच्या हातामध्ये हात घालून. तेथे गेल्यानंतर आता सर्व काही अर्णवच्या आवडीचं जे जेवण आहे तर ते ईश्वरीने ऑर्डर केलेलं असतं. आता मात्र अर्णव आणि ईश्वरी इतके खुश असतात. आता ईश्वरी छान असं अगदी आपल्याला अर्णव सरांनी सरप्राईज दिलेला आहे, मग आपण सुद्धा त्यांना सरप्राईज द्यायचं आहे, म्हणून ती अर्णवसाठी छान असा अगदी एक इंदोरी स्टाईलचा कोट ऑर्डर करते आणि इंदोरी स्टाईलचं जे जेवण आहे तर ते सगळं काही जेवण मात्र आता ती बनवते. आणि आता मात्र ईश्वरी ठरवते की आता अर्णव सर लहानपणापासून आपल्या आईला मिस करतात, म्हणून आता अर्णवच्या आवडीचे सगळं काही जेवण आपण बनवायचं. आणि आता ईश्वरीने सगळं काही जेवण आता त्या ऑर्डरप्रमाणे सांगितलेलं असतं. आता अर्णव ते सगळं काही बघून खूप खुश होतो. त्यानंतर मात्र आता अर्णव आणि ईश्वरी डिनर डेटला येतात, परंतु राकेशला असं वाटतं काही झाले तरी आज मात्र यांना एकत्र येऊन द्यायचे नाही. आता मात्र अर्णवला काही करून किडनॅप करायचे असे तो ठरवतो. किडनॅप करायचे म्हटल्यानंतर आता तो काही गुंड आता बोलावतो आणि त्या गुंडांना मात्र आता अर्णव आणि ईश्वरीचा पाठलाग करायला सांगतो. आता ईश्वरी तर अर्णवला प्रपोज करत असते. ईश्वरी म्हणते की खरंच अर्णव सर, आज मला तुम्ही दिलेलं सरप्राईज खूपच आवडलं आणि असं सरप्राईज मला कोणीही दिले नव्हते. त्यावर आता अर्णव म्हणतो की मिस इंदोर, अगं खरंच तू माझ्यासाठी खूप बेस्ट आहेत, कारण आज मी तुला माझ्या मनातील सांगणार आहे. ईश्वरी म्हणते की सर, मला सुद्धा माझ्या मनातील तुम्हाला सांगायचं आहे. आता मात्र अर्णव आणि ईश्वरी इतके एकमेकांना प्रपोज करत असतात. ईश्वरी आता अर्णव सरांना म्हणते की हे बघा सर, मी तुमच्यावर खरंच खूप प्रेम करते, माझ्या मनातून अगदी माझ्या श्वासमध्ये सुद्धा तुम्ही आहात आणि अगदी मी जर थांबले तर मला अगदी तुमची आठवण येते, मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत. अर्णव म्हणतो की हे बघ मिस इंदोर, मी तुला माझ्या जीवनातील एक आठवण सांगतो, कारण एका मुलीवर मी प्रेम केलं होतं आणि त्या मुलीने मात्र आता मला धोका दिला. अगदी पैशासाठी ती मला सोडून गेली, कारण त्यावेळेस माझ्याकडे काही नव्हते म्हणून ती मुलगी मला सोडून गेली. आणि त्याच वेळेस आता मी मुलींबद्दल जो गैरसमज करून घेतला होता तर तो म्हणजे फक्त पैशामागे मुली धावतात, अगदी त्यांना मनाचा आणि इमोशनचा काही फरक नसतो, म्हणून मिस इंदोर आपल्यामध्ये तो गैरसमज होत गेला होता. मलासुद्धा पहिल्यांदा तुझ्या बाबतीत तो गैरसमज झालेला होता, परंतु आता मात्र नाही. आता लगेच ईश्वरी म्हणते की सर, अशी ती मुलगी कोण होती? तेव्हा अर्णव तिच्याबद्दल सर्व काही सांगतो. आता सांगितल्यानंतर ईश्वरी म्हणते की सर, प्रत्येक मुली असे नसतात आणि सर तुम्ही खरंच खूप वेगळे आहात, खरं मला जसे होते तसेच अगदी खूपच आवडतात, माझ्या मनात अगदी तुम्हीच आणि तुम्हीच आहात, मी फक्त आणि फक्त तुमच्यावरच प्रेम केलेलं आहे, असे आता ईश्वरी अगदी वचन देत अर्णवला सांगत असते. अर्णव म्हणतो की ईश्वरी, आज मी तुला वचन देतो, आपली साथ कधीही सुटणार नाही आणि त्या राकेशला आपल्याला धडा शिकवायचा आहे. तर ईश्वरी म्हणते की अर्णव सर, मी कधीही अगदी तुमची साथ सोडणार नाही, कायम तुमच्यासोबत असेल. आता अर्णव आणि ईश्वरी छान असे रोमॅन्टिक होतात आणि अगदी तेथे अर्णव ईश्वरीचा कपल डान्ससुद्धा होतो. आता दोघे इतके सुंदर दिसत असतात आणि राकेशचे गुंड जेव्हा तेथे येतात आणि ईश्वरीची छेड काढायला सुरुवात करतात, परंतु अर्णव त्यांची चांगली धुलाई करतो आणि अगदी त्यांना इतका मारतो तेव्हा ते गुंड तेथून पळून जातात. राकेशचा आणखीनच जळफळाट होतो. राकेशला असं वाटतं की प्रत्येक प्लॅन आपले फसले जातात. त्यानंतर आता जो फोटो आहे तो फोटो ईश्वरीसमोर का आला नसेल म्हणून इकडे वल्लरी मामी तर टेन्शनमध्येच असते. आता मात्र वल्लरी तो फोटो शोधण्याचा प्रयत्न करत असते आणि मामा बरोबर तेथे येतो. मामा तेथे आल्यानंतर मात्र आता पाहतो की वल्लरी काहीतरी शोधत आहे. नक्की ही काय शोधत असेल, आपण तिच्यावर लक्ष ठेवायला हवे. म्हणून वल्लरी घाईने त्या ड्रेसच्या बॉक्सचं जो ओपन असतो तर तेथे काही ठिकाणी मात्र कुठे ठेवलेला आहे का तो फोटो पाहते, परंतु तेथे फोटो वगैरे काही नसतो. आणि ह्या ईश्वरीचा ड्रेस मात्र ईश्वरीने घातला, परंतु तरीसुद्धा ईश्वरीसमोर का तो फोटो आला नसेल, कारण ईश्वरी तर अर्णवसोबत डिनर डेटसाठी गेली, मग नक्की काय असं आहे. म्हणून आता वल्लरी खूपच टेन्शनमध्ये येते आणि मामा तिचा पाठलाग करत तिच्या मागे येतो, परंतु वल्लरीच्या लक्षात येते. वल्लरी लगेच आता मामावर ओरडते. मामा म्हणतो की हे बघ, ओरडू नकोस, कारण जे काही कारस्थान तू करायला गेली होतीस ते कारस्थान मी अगदी रंगेहात पकडलं. तुला माहिती नसेल हाच फोटो तू शोधते ना. मामी म्हणते की हा फोटो तुमच्याकडे आलाच कसा. आता मामा म्हणतो की मला माहिती होतं की हा फोटो नक्की तूच ठेवलेला असेल, हे तुझंच कारस्थान असेल, कारण एकतर अगोदर अर्णवच्या आईवडिलांचा संसार उद्ध्वस्त करणारी तूच आहे आणि त्यानंतर मात्र आता पुन्हा हे जे काही झालेलं आहे तर त्यात ईश्वरी आणि अर्णव या दोघांना वेगळं करण्यासाठी तूच आता धडपडते. त्या राकेशसोबत तू प्लॅनिंग करते आणि त्या वल्लरीसोबत म्हणजे त्या लावण्यासोबत. मला सगळं माहिती आहे, मी तुमचं अगदी बोलणं चोरून ऐकलेलं आहे, परंतु वल्लरी अगं अजूनपर्यंत वेळ गेलेली नाही, स्वतःला आवर, अर्णवच्या मागे लागू नकोस. त्याच्या आईवडिलांचा संसार उद्ध्वस्त करून तुला काय भेटलं? अगं शेवटी अर्णव आणि अंजली यांचा सुखाचा संसार तर झालाच, कारण अंजलीसुद्धा आता एका मुलाची आई होणार आहे आणि राकेशने कितीही आता तिला फसवले परंतु अर्णव मात्र कधीही तिला अंतर नाही देणार. आणि अर्णवला तर आता ईश्वरीसारखी इतकी सुंदर आणि मनाने चांगली बायको मिळाली, त्यामुळे आता अर्णवचं काही टेन्शन नाही. परंतु वल्लरी, तू त्यांचा संसार तोडण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर एक ना एक दिवस तुला या घराच्या बाहेर नक्की जावे लागेल.
अर्णवच्या समोर आता हे सत्य यायला काही वेळ नाही लागणार. ईश्वरीने तुला अनेक वेळा माफ केले, परंतु आता मात्र तू ईश्वरीच्या जीवनात खडा टाकण्याचा प्रयत्न केलास तर मात्र अवघड आहे. त्यानंतर आता राकेश त्याचे गुंड त्याच्याकडे येतात आणि त्याला फोनवर सगळं काही सांगतात. आता लगेच राकेशचा इतका जळफळाट होतो. राकेशला असं वाटतं काही झाले तरी आता ही मिस इंदोर माझी झालीच पाहिजे, कारण आता अर्णव आणि तिची जवळीक वाढत चाललेली आहे आणि आता त्या दोघांची जवळीक जर वाढत गेली तर मात्र आपलं काही खरं नाही. शेवटी आपल्याला असंच आता ह्या प्लॅनिंगवर प्लॅनिंग करावे लागत आहे. एकही प्लॅन आपला सक्सेस होत नाही. अर्णव आणि ईश्वरी प्रत्येक प्लॅन आपला हाणून पाडतात. मग आता असा काहीतरी प्लॅन आपल्याला करावा लागेल जेणेकरून मात्र आता ह्या अर्णवला आपण किडनॅप करायचं आणि अर्णवला किडनॅप केल्यानंतर शेवटी आता हा ईश्वरी आहे तर ईश्वरीला जबरदस्तीने सर्व काही तिच्याकडून करून घ्यायचे, अर्णवला मारण्याची धमकी देऊन, असे आता राकेश ठरवतो. त्यानंतर मात्र मामा वल्लरीला इकडे चांगलं धमकावतो. वल्लरीची बोलती तो मामाने बंद केलेली असते, परंतु आता त्या अगोदर मात्र अर्णवने लावण्याला या घरात तू राहायचं नाही, कारण आज तू ईश्वरीचा ड्रेस लपवला, उद्या मात्र तू काय करशील माहिती नाही. अनेक वेळा तुला संधी दिली होती पण आता नाही, म्हणून आता वल्लरीची कायमची हकलपट्टी होत असते. शेवटी आता वल्लरी ईश्वरीची माफी मागते आणि अर्णवची माफी मागून शेवटी आता हे सगळं काही सोडून ती आता अगदी आपल्या म्हणजे मॉमकडे जायला निघलेली असते, कारण आता तिला पश्चाताप झालेला असतो आणि शेवटी आता ती सगळं काही सोडून निघून गेलेली असते. तर वल्लरी आणि राकेश मात्र आणखीन काय काय प्लॅन करतात हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.